जय घृष्णेश्वर शंकर भोले त्रिपुरारी महादेव शिव शंकर देव.
चैतन्य machindranat महाराज यांच्या चरणी कोटी कोटी वंदन करतो. सद्गुरू अक्का महाराज यांच्या चरणी कोटी कोटी वंदन करतो. आज श्रावणी सोमवार आहे. श्री घृष्णेश्वर यांच्या चरणी या ठिकाणी कोटी कोटी वंदन करतो. आणि श्रावणी सोमवारचा पहिला सोमवार आज या ठिकाणी आहे. त्यानिमित्त सर्व भाविक भक्तांना या ठिकाणी नाथ आश्रम वेरूळच्या वतीने सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.
घृष्णेश्वराच्या दर्शनाला जातो आणि घृष्णेश्वराच्या दर्शनाला गेल्यानंतर आपल्याला बसायला जागा नाही, ही सर्वांची जागा आहे. आल्यानंतर आपण पाठीमागे जर तुम्ही उभे राहिले तर निश्चितच आपला आश्रम चांगला चांगला होईल. आणि चांगला तरी कशा करता करायचा, फक्त आपण चांगला दिसावा त्याच्याकरता, नाही तर चांगला तर करून तरी काय करायचं. हे जे एवढं केलं महाराज एकटाच नेणार नाही, मी काही आणलेलं नाही, काही नेणार नाही. तुम्ही आणलेलं आहे का सर्व सोबत? पुन्हा कोणी नेणार आहे का? नाही. म्हणून ज्यावेळेस आपण काही काम असेल त्यावेळेस सगळ्यांनी जर उभं राहिलं, मला असं वाटतं, आणि उभे राहतातच. एवढे आपण 10-10 लाखाचे कार्यक्रम केले त्यावेळेस तुम्ही उभे होतेच. मायबाप तुम्ही उभे असल्याशिवाय काहीच करू शकत नाही. एकटा महाराज केवढाही असेल तरी तो काहीच करू शकत नाही. तुम्ही समोर आहे. सगळे एकत्र झाल्यानंतर निश्चितच हे आता त्यांचा जो संकल्प आहे आपल्याला जागा झाली पाहिजे. नाथबाबा आपल्याला आशीर्वाद देईल आणि आपण आपल्या बुद्धीप्रमाणे, आपल्या शक्तीप्रमाणे, आपल्या युक्तीप्रमाणे आपण प्रयत्न करा.
भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शान्ति शान्ति शान्ति.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे. सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म. उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म.
ॐ नमः शिवाय नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
शिवाय ॐ नमः शिवाय हर हर भोले नमः. ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय हर.